देशात आजही rabies आजाराचे प्रमाण पाळीव तसेच भटक्या कुत्र्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. याच रेबीजचे समूळ उच्चाटन व्हावे या हेतूने world veterinary service mission rabies आणि animal welfare and anti harassment society यांच्या संयुक्त विद्यमानाने नाशिक शहरात पुढील दीड महिना एक विशेष उपक्रम राबवला जाणार आहे, ज्या माध्यमातून शहरातील कान्याकोपऱ्यात पोहोचून भटक्या तसेच पाळीव कुत्र्यांना rabies आजारावरील लस दिली जाणार आहे.
नेमकं आपण नाशिकमध्ये rabies फ्री मिशन हे हाती घेतलेलं आहे. नाशिकला आपल्याला rabies फ्री करायचं आहे. या दृष्टीने नाशिकमध्ये आता आम्ही दीड साधारणतः दीड महिना हा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट राबवत आहोत. ते इथे शहरात आम्ही प्रत्येक गल्ली बोळीमध्ये जाऊन, प्रभागात जाऊन हा rabies फ्री झोन असे आम्ही करणार आहोत. त्यासाठी शहरात आमचे डॉग कॅचिंगची टीम जाणार आहे, आमच्या कडे वेट्स आहेत. त्यासाठी खास mission rabies, W V S India आणि वर्ल्ड वाईड वेटनरी सर्व्हिस ह्या तीन संस्थांच्या योगदानातून हा ट्रक आज नाशिकमध्ये आलेला आहे. याच्यासोबत आपण जास्तीत जास्त डॉगला रॅबीजचं व्हॅक्सिनेशन देऊन नाशिकला rabies मुक्त असं करण्याचा एक इनिशिएटिव्ह हाती घेतलेला आहे.
ही मोहीम राबवण्यासाठी थेट लंडन येथून भलं मोठं एक वाहन नाशिक शहरात दाखल झालंय. मर्सडीज कंपनीचा हा ट्रक आहे. या ट्रकला थेट एका चालत्या फिरत्या रुग्णालयात परावर्तित करण्यात आलाय.
सर, आता बेसिकली हा तर संपूर्ण इंडियामध्ये हा प्रोजेक्ट चाल चालत असतो आणि आता सध्या नाशिकची परिस्थिती लक्षात घेता आणि आपली संस्था ही नाशिकची आहे, मेन होम टाऊन आपलं नाशिक आहे, म्हणून नाशिकमध्ये हा पायलट प्रोजेक्ट आम्ही आता राबवला आहे. आणि याच्यानंतर शक्य झालं तर दरवर्षी हा प्रोजेक्ट नाशिकमध्ये आम्ही रन करू.
सर्व मोफत आहे.
याच्यासाठी कोणताही आम्ही शुल्क आकारणार नाहीये. अँटी rabies व्हॅक्सिनेशन मोफत आहे. त्याचसोबत काही सर्जरीज आम्ही ॲनिमल बर्थ कंट्रोलच्या सर्जरी पण आम्ही करणार आहोत, त्या पण या निशुल्कच असणार आहोत. त्यात वर्ल्ड वाईड वेटनरी सर्व्हिस अर्थात डब्ल्यू व्ही एसचे ट्रेन वेट्स आहेत, जे पूर्ण ट्रेन झालेले सर्जन डॉक्टर्स आहेत आणि आमचे जे डॉग कॅचिंग टीम आहे जी रस्त्यात डॉगला कॅच करणार आहे आणि त्यांचे प्रत्येक एक डॉगचा एक डाटा आम्ही एक आमचं एक ॲप आहे स्वतंत्र, त्याच्यामध्ये तो ॲपमध्ये तो डाटा, त्या कुत्र्याचं तिथलं श्वानाचं location, G P S location with male female याचा सगळा डाटा आम्ही आमच्या ॲपमध्ये स्टोअर करून नंतर तो हँडओव्हर केला जातो. नाशिककरांनी खास करून आपल्या परिसरात प्रत्येकाने हा मोहीम आहे जास्तीत जास्त संख्येने या याला प्रतिसाद दिला पाहिजे, जेणेकरून आपलं नाशिक स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक व rabies मुक्त नाशिक म्हणून आपलं नाशिक जगाच्या नकाशावर ओळखलं जायला पाहिजे.
आता ही गाडी आहे ही खास लंडनहून भारतामध्ये आलेली आहे. या गाडीमध्ये अत्याधुनिक सोयी सुविधा आहे. हे खास चालतं फिरतं एक हॉस्पिटल आहे.
त्यामुळे सर्वांनी आपल्या कुत्र्यांना लसीकरण करून घ्या, जेणेकरून rabies आजाराचा धोका दूर होईल. Vitthal Bhadmukhe, news eighteen local, Nashik.